आज आपण या व्हिडिओमध्ये 7th std माऊलीमधील जो थर्ड नंबरचा लेसन आहे थोर शास्त्रज्ञ लुई पाश्चर हा बघणार आहोत. यामध्ये आपण जे शब्दार्थ दिलेले आहेत ते मौखिक जे ओरलचे क्वेश्चन आहेत, जे लेखी रायटिंगवाले क्वेश्चन आहेत, त्याचबरोबर थोडक्यात उत्तरे आणि जे काही रिकाम्या जागा वगैरे भरा, चुकी बरोबर आणि जो ग्रामरचा पार्ट आहे तो पण करणार आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आहे गर्दी. गर्दीचा दुसरा शब्द येणार आहे जमाव आणि इंग्लिश वर्ड येणार आहे क्राऊड. शोधचं येणार आहे प्रयोगाद्वारा काढलेला नवा निष्कर्ष म्हणजेच इन्व्हेन्शन. प्रयोगशाळाचा अर्थ येणार आहे जिथे प्रयोग करून एखादा सिद्धांत शिकवला जातो ती जागा म्हणजेच काय तर लॅबोरेटरी. आणि आवाजचं येणार आहे ध्वनी म्हणजे साऊंड. कुत्राचं येणार आहे श्वान आणि इंग्लिश वर्ड आहे डॉग. रोगचं येणार आहे आजार म्हणजेच डिझीज. त्याच्यानंतर आता आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. पहिला आहे मौखिक. मौखिक म्हणजेच काय ओरल, जे तुम्हाला तोंडी प्रश्न विचारले जातात, ओरली जे क्वेश्चन विचारले जातात त्याला म्हणतात मौखिक. विजेचा शोध कोणी लावला? आणि उत्तर आहे विजेचा शोध अनेक शास्त्रज्ञांनी मिळून लावला. म्हणजे ॲक्च्युली विजेचा जो शोध आहे तो खूप सगळे शास्त्रज्ञ होते त्यांनी मिळून लावला होता, पण नेहमी थॉमस एडिसन यांचंच नाव घेतलं जातं. पहिल्यांदा Benjamin Franklin, Alessandro Volta, Michael Faraday आणि थॉमस एडिसन. सो नेहमी लिहिताना थॉमस एडिसनचंच नाव लिहिलं जातं, पण विजेचा शोध हा सर्वांनी मिळून लावला होता. त्याच्यानंतर सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे मुलाचे वय काय होते? म्हणजे जे लुई पाश्चर होते ते याच्यामध्ये मुलगा दाखवलेले. सो ह्या मुलाचं वय किती होतं तर 8 ते 10 वर्ष होतं. आता थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे तुम्हाला आवडणाऱ्या शास्त्रज्ञाचे नाव सांगा. म्हणजे तुम्हाला कोणतं शास्त्रज्ञ आवडतं त्यांचं नाव सांगायचं आहे. So doctor APJ Abdul Kalam, Homi Jehangir Bhabha आणि तुम्हाला जर तुमच्या आवडीचे जर दुसरे कोणी शास्त्रज्ञ म्हणजे सायंटिस्ट आवडत असतील तर तुम्ही त्यांचं नाव लिहू शकता. त्याच्यानंतर आहे रायटिंगवाले क्वेश्चन आहेत. खालील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. पहिला आहे कोणाच्या घरासमोर गर्दी जमली होती? म्हणजे कोणाच्या घरासमोर क्राऊड जमला होता, खूप सारी लोकं जमली होते, तर लोहाराच्या घरासमोर गर्दी जमली होती. कोणाच्या घरासमोर होती तर लोहाराच्या घरासमोर होते. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे माणूस मोठमोठ्याने का ओरडत होता? म्हणजे जो माणूस होता लोहाराच्या घरासमोर जी गर्दी जमली होती तिथे एक माणूस मोठमोठ्याने ओरडत होता, तर तो का ओरडत होता? लोहाराने दिलेल्या चटक्यामुळे माणूस मोठमोठ्याने ओरडत होता. लोहार जे चटके देत होता त्याला, त्याच्यामुळे तो माणूस जो आहे तो मोठमोठ्याने ओरडत होता. त्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे लुई कोणाचे निरीक्षण करू लागला? म्हणजे लुई कोणाला बघायला लागला तर लुई पिसाळलेल्या कुत्र्याचे निरीक्षण करू लागला. म्हणजे तो त्याला बघायला लागला की निरीक्षण करणं म्हणजेच काय तर त्याला जज करणे, तो कसा करतोय काय, तर तो त्याने कोणाचं निरीक्षण केलं किंवा कोणाला जज केलं तर कुत्र्याला. लुई पाश्चरला काय सापडले? मग लुई पाश्चरला काय सापडलं तर उत्तर आहे लुई पाश्चरला रॅबीज ह्या रोगावर रोगप्रतिबंधक लस सापडले. म्हणजे जे कुत्रा चावतो त्याच्यावरती जी लस मिळाली ती कोणाला सापडली होती तर लुई पाश्चरला आणि त्या लसीचं नाव आहे रॅबीज.
त्याच्यानंतर आहे फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे, पिसाळलेला कुत्रा चावून माणसाला होणाऱ्या रोगास काय म्हणतात? मग आता जो पिसाळलेला कुत्रा असतो तो चावल्यावर माणसाला कुठला आजार होतो, तर त्या आजाराचं नाव काय आहे? तर पिसाळलेला कुत्रा चावून माणसांना होणाऱ्या रोगास रॅबीज किंवा हायड्रोफोबिया असं म्हणतात. मग तुम्ही रॅबीज पण लिहू शकता किंवा हायड्रोफोबिया असं पण लिहू शकता. त्यानंतर सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. म्हणजे थोडीशी डिटेलमध्ये हे आन्सर्स लिहायचे आहेत. पहिला आहे, लुईने आपल्या घराकडे धूम का ठोकली? म्हणजे लुई आपल्या घराकडे पळत का गेला? धूम ठोकणं म्हणजे जोरात पळून जाणं. सो उत्तर आहे, लोहार तापविलेल्या लांब सळईने एका माणसाच्या जखमेवर चटके देत होता. आणि जो लोहार होता तो त्याला जी कुत्रा चावलेली जी जखम होती त्याच्यावरती तो गरम सळईने चटके देत होता. त्या माणसाला पिसाळलेला कुत्रा चावला होता आणि त्या माणसाला जिथे जखम झाली होती तर ती जखम कशामुळे झालेली, तर त्याला तो एक पिसाळलेला कुत्रा चावला होता. त्याच्यावर उपचार केले जात होते असे त्याला कळले. मग त्याला गर्दीतून समजलं की हे जे काही हा प्रकार चालू आहे हा काय आहे, तर त्याच्या जखमेवरती म्हणजे उपचार चालू आहे. लोहाराने दिलेल्या प्रत्येक चटक्याला तो माणूस मोठमोठ्याने ओरडत होता. मग लोहार जसे जसे चटके द्यायचा तसं तसं प्रत्येक चटक्याला तो मोठ्याने ओरडायचा. हे दृश्य पाहून त्या मुलाने म्हणजेच लुईने घराकडे धूम ठोकली आणि हे सगळं बघून लुई घाबरला आणि तो घाबरून घराकडे पळून गेला. त्यानंतर सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, रॅबीज या रोगावरील प्रतिबंधक लस कशी तयार केली? आता रॅबीज ही पटकन लस तयार झाली का? नाही. सो त्याची स्टोरी काय आहे? एकदा लुईने पिसाळलेल्या कुत्र्याच्या मेंदूतील द्रव काढून एका निर्जंतुक बाटलीत 14 दिवस ठेवला होता. म्हणजे त्याच्या जो पिसाळलेला कुत्रा होता त्याच्या मेंदूमध्ये ना त्याने एक हे होतं लिक्विड जे असतं, जे द्रव असतं, तो त्याने काढून निर्जंतुक बाटलीत, म्हणजे जी बाटली क्लीन आहे, म्हणजे खूप स्वच्छ केलेली आहे, त्याच्यामध्ये असं म्हणजे काही एक जंतू किंवा छोटे किटाणू किंवा ती म्हणजे हायजीन जे असेल त्या बाटलीमध्ये त्याने 14 दिवस ते ठेवलं होतं. त्याचे एक इंजेक्शन बनवून निरोगी कुत्र्याला दिलं आणि त्याच्यापासून 14 दिवस ते ठेवल्याच्या नंतर त्याच्यातून त्याने एक इंजेक्शन बनवलं आणि जो कुत्रा निरोगी आहे, म्हणजे जो पिसाळलेला नाही, नॉर्मल जो कुत्रा आहे त्याला दिलं, पण त्या कुत्र्याला रोग झाला नाही. आणि पण त्याला दिल्या ते जर इंजेक्शन 14 दिवसांनी दुसऱ्या चांगल्या कुत्र्याला दिलं तर त्यालासुद्धा रोग व्हायला पाहिजे होता, म्हणजे तोही पिसाळायला पाहिजे होता, पण तो पिसाळला नाही, म्हणजे तो नॉर्मलच राहिला. अशा रीतीने लुईने रोगप्रतिबंधक लस तयार केली. मग त्याला कळलं की जर पिसाळलेल्या कुत्र्याच्या डोक्यातून तो जो द्रव आहे त्याच्यापासून जर इंजेक्शन बनवलं आणि ज्याला पिसाळलेला कुत्रा चावला आहे त्याला जर ते इंजेक्शन 14 दिवसांनी दिलं तर हा जो आजार आहे हा बरा होतो. अशा प्रकारे त्यांनी रॅबीज तयार केली. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, लुई पाश्चरची कीर्ती सर्वत्र का पसरली? म्हणजे सगळीकडे लुई पाश्चर फेमस का झाला? तर उत्तर आहे, लुई पाश्चर यांनी रोगजंतूविषयी संशोधन कार्य सुरू केले. मग लुई पाश्चरने काय केलं तर रोगजंतूविषयी म्हणजे रोगांवरती फाईट करण्यासाठी म्हणजे त्याने संशोधन करायला सुरुवात केली.
प्रथम त्यांनी रेशमाच्या किड्यांना होणाऱ्या रोगाचे संशोधन करून त्यावर इलाज शोधला. मग रॅबिस शोधण्याच्या अगोदर त्यांनी काय केलं होतं, तर जे रेशमाचे किडे आहेत त्यांना कोणते रोग होतात त्याचं संशोधन केलं होतं आणि त्याच्यावरती इलाज म्हणजेच उपाय शोधले होते. त्यानंतर मेंढ्यांना होणाऱ्या रोगावर रोगप्रतिबंधक लस त्यांनी शोधून काढले. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, तर ज्या मेंढ्या आहेत, शेळ्या मेंढ्या ज्या आहेत त्यांना जो आजार होतो त्याच्यावरती सुद्धा त्यांनी इलाज म्हणून रोगप्रतिबंधक लसी तयार केल्या. त्यामुळे त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली आणि त्यामुळे ते सगळीकडे फेमस झाले. त्यानंतर आहे रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. लुईचे कशातच डॅश डॅश लागेना. मग लुईचे कशातच काय लागेना, तर लक्ष लागेना. सेकंड आहे लुईने आपले डॅश डॅश पूर्ण केले. तर लुईने आपलं काय पूर्ण केलं? शिक्षण. कुत्रे डॅश डॅशला घाबरतात. मग कुत्रे कशाला घाबरतात, तर पाण्याला घाबरतात. लुई पाश्चरला डॅश डॅश लस सापडली. मग लुईला कोणती लस भेटली, तर रोग प्रतिबंधक म्हणजे रोगाला कसं थांबवायचं ही लस सापडली. चुकी बरोबर ते लिहा. लुईच्या घरासमोर सोनाराचे घर होते. तर चूक आहे. लुईच्या घरासमोर कोणाचं घर होतं, तर लोहाराचं. लुईच्या मनात अनेक प्रश्न होते, तर हो. लुईने पिसाळलेल्या कुत्र्याचे निरीक्षण केले. म्हणजे त्या कुत्र्याला फाइंड आउट केलं होतं ना, त्याने व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं होतं ना, तर हो. लुईने ससा कुत्रे यावर प्रयोग केले, तर हो. पाश्चरचे नाव जगभर पसरले. मग पाश्चरचं नाव सगळीकडे फेमस झाले होते, तर बरोबर आहे. समानार्थी शब्द. गर्दीचा अर्थ येणार आहे जमाव, दृश्य म्हणजे देखावा, कुत्राचं येणार आहे श्वान, भीतीचं येणार आहे भय. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द सांगायचे आहेत, अपोजिट वर्ड सांगायचे आहेत. विषचं येणार आहे अमृत, खूपचं येणार आहे कमी, चांगलाचं येणार आहे वाईट, नवेचं येणार आहे जुने. त्याच्यानंतर लिंग बदला. लिंग बदला म्हणजे जेंडर चेंज करायचं आहे. कुत्राचं येणार आहे कुत्री, ससाचं येणार आहे ससीन, बाबाचं येणार आहे आई. त्याच्यानंतर वचन बदला म्हणजे सिंग्युलर आणि प्लुरल करायचं आहे. एक असेल तर वर्ष, खूप असतील तर वर्षे. कुत्रा एक असेल तर कुत्रा, खूप सारे असतील तर कुत्रे येणार आहे. एक असेल तर चटका आणि खूप सारे जर देतात तेव्हा काय होणार, ते चटके. ससाचं येणार आहे ससे. आणि खाली दिलेला आहे 9th नंबरचा क्वेश्चन, तुम्हाला आवडणाऱ्या शास्त्रज्ञाचे चित्र चिकटवा आणि त्याच्याविषयी माहिती मिळवून ती लिहा. सो तुम्हाला एका सायंटिस्टचं जे त्याची जी इमेज आहे, जे चित्र आहे, तो फोटो इथे चिकटवायचा आहे आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला इथे कंप्लीट करायची आहे. ती तुम्हाला गुगलवरून मिळून जाईल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.